खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे पोलिसांनी कल्याण पूर्वेतून एकास अटक करून त्याच्याकडून 10,88,000 रुपये किमतीचा एमडी अंमली पदार्थ आणि गावठी बनावटीचे पिस्टल जप्त केले. अकीब इक्बाल बागवान असे याचे नाव असून सदरचे पिस्टल अकीबने भरत यादव याच्याकडून घेतले असल्याचे सांगितले असता पोलिसांनी भरतचा शोध घेऊन त्यास अटक करून त्याच्याकडून एक जिवंत काडतूस जप्त केले. या प्रकरणात पोलिसांनी दोन जणांना अटक करून एकूण 11,41,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे करत आहेत. सदरची कामगिरी खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भोसले, कानडे, पोलीस हवालदार ठाकूर, राठोड, शिंदे, पाटील, गायकवाड, जाधव, गडगे, पावसकर, हिवरे, वायकर, पाटील, शेजवळ, भोसले यांनी केली आहे.